या ठिकाणी माटवणचा रेडा सुद्धा आलेला आहे.
रशी काढली ना आई घेऊन
माटवणवाले. कुणीही आतमध्ये राहायचं नाही ठरलेल्या माणसांप्रमाणे. कुणीही गडबड करू नये, कुणीही गडबड करू नये. सुंदर अशी जोडी या ठिकाणी चालू झालेली आहे. या ठिकाणी म्हणूनच मगाशी म्हणत होतो आपण, ग्राउंडमध्ये कोणी थांबू नका.
अरे रशी तरी काढा. अरे गाठ मारली तिला, पिल मारलाय. पिल मारलंय तिला.
ग्राउंडमध्ये कोणी थांबू नका. हे आम्ही स्वयंसेवक नेमून दिलेले आहेत, तीच मंडळी या ठिकाणी राहतील.
अडकणार रशी.
हो, लांब राहायचं, लांब. स्वयंसेवक गडबड करू नका, स्वयंसेवक गडबड करू नका. सुंदर झोंबी आहे. शांत राहा, शांत राहा, भांडण करू नका. सगळ्यांना विनंती आहे, चांगली झोंबी राहिलेली आहे. रेडे मालक, आपली दोन माणसं फक्त आतमध्ये ठेवायचे ठरल्याप्रमाणे. स्वयंसेवक शांत राहा, शांत राहा.
अरे रशी काढ.
मी मगाशीच म्हटलं म्हणून तुम्हाला बॅरिकेड करायला सांगितले होते. ए, यश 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 यश, शांत राहा, शांत राहा.
आता निघेल रशी.
कोणी आतमध्ये जाऊ नका. झोंबीचा आनंद घेऊ द्या. दापोली, मंडणगड, खेड, चिपळूण पासून या ठिकाणी लोक आलेले आहेत.
आई वार बघ कसा आणतो.
या ठिकाणी खूप लांबून या ठिकाणी प्रेक्षक आलेले आहेत, झुंजप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना झुंजीचा आस्वाद घेण्यासाठी आपण कुणीही जास्त गडबड करू नये.
अरे एवढी काय?
बाहेर काढा तुम्ही, कृपया बाकीच्यांना बाहेर काढा. जे दोन रेडे मालक आहेत ते थांबतील.
हे गल लावला कुणाला?
अशी या ठिकाणी झुंज चालू आहे, सुंदर झुंज चालू आहे. या गोष्टीसाठी या ठिकाणी झुंजप्रेमी येतात. या दोन्ही रेड्यांनी या ठिकाणी त्यांचं कौशल्य या ठिकाणी दाखवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आपण कोणीही गडबड करू नका. आमच्या स्वयंसेवकांचा ऐका, सांगितल्याप्रमाणे दोनच राहतील, बाकी आतमध्ये कोणी राहणार नाही. आपण स्वयंसेवक थोडं सर्कल लांब करा, मध्येच रेडे राहू द्या. सुंदर झोंबी चालू आहे. पहिली झोंबी आहे, सुंदर असे दोन्ही
ए खाली बस ए.
थोडेसे टाळे झाले पाहिजेत त्या दोन्ही रेड्यांसाठी. आलेल्या रसिकांना विनंती आहे, झुंजप्रेमींना.
ही पुढची वेळ काय सांगू शकत नाही तुम्ही.
बाकी कोणी आतमध्ये येऊ नका. आमचे स्वयंसेवक त्या ठिकाणी आहेत आणि रेडे मालक आहेत, दोन जी माणसं दिलेली आहेत त्याच्या
गोट्या झोंबी पण आरामात घेतोय हा.
हा तो दमावतोय पहिला गप जरा.
व्यतिरिक्त कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका.
ताकद नाही लावय.
त्याला दमावणार तो अंग टाकून देणार त्याच्यावर.
झोंबीचा आनंद घ्या.
तो का ते जमा झोंबी आहे एकदम.
सुंदर अशी दोन्ही रेडे झुलते, आनंद घ्या. गडबड कोणी करू नका.
हा माटवून दमला.
तोच जमला.
दोन्ही रेडे मातब्बर आहेत. वा, टाळ्या झाल्या पाहिजेत.
गल मस्त लावतोय पण. हम्म.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बघा, जे आयोजक आहेत आपले सन्माननीय मनोहर अण्णा रेशीम, ते सुद्धा नियमाचं पालन या ठिकाणी करतात. त्यामुळे बाकीच्यांनी सुद्धा आपलं नियमाचं पालन करायचं आहे. कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. सुंदर अशा झोंब्या आपल्याला पाहायला मिळतील.
आता रेटवलं बघ.
मालकांनी सुद्धा गडबड करू नका.
हात कशाला लावतात का समजत नाही रे बाई.
लिंबू टाकला. काय माहिती कुठे आता.
सुंदर झोंबी झालेले आहे, जरा टाळ्या झाल्या पाहिजेत.
आता रेटवलं बघ तो बघ. त्याचं गल लागतात रे. हा माटवून चांगलं गल लागत.
ह्याच्यापेक्षा जोरात आहे पण तो. ह्याच्यापेक्षा जोरात आहे तो. हम्म. सातशे आहे तो.
दोन्ही रेडे मालकांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत आणि रेड्यांसाठी. सुंदर सुंदर.
अरे गोटी झोंबी खतरनाक आहे.
जे प्रेक्षक झाडावर आहेत बसलेले त्यांनी स्वतःची काळजी
गोट्या दमात घेतोय.
शांत घेतोय तो.
स्वतः घ्यायची आहे.
हम्म.
आम्ही आयोजक जबाबदार राहणार नाही.
तो त्याला पण शिंगा लागतात. विना तो बघ कसा झाडतोय. त्यांचा आवाजच नाही रे.
अरे त्यांना झोंबी खेळून नाही दिली, यांचीच मोठी होती.
काय झोंबी.
हा पण निघाला. अरे नाहीच.
गडबड करू नका. पाच सोडवायचे, पाच सोडवायचे. त्या ठिकाणी निकाल आपल्याला.
परत आला, परत आला, परत आला. रामदास, रामदास परत आला, रामदास, रामदास परत आला. अरे दमला आई झोंबी, अबो दमला.
काय करताय आयला पब्लिक एवढी अजून
हे ना तुझा.